नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे सुकी भेळची चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत भेळपुरीची सुकी चटणी. तर त्यासाठी मी एक वाटी डाळ्या घेतलेल्या आहेत, फुटाण्याच्या डाळ्या, कोथिंबीर घेतलेली आहे मी, कढीपत्ता घेतलेला आहे, पुदिना, हिंग, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, काळं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा धने घेतलेले आहेत, आमचूर पावडर घेतलेले आहे मी अर्धा चमचा, साधं मीठ आणि अर्धा लिंबाचा रस घेतलेला आहे. मी इथं एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये घालायचे आपल्याला कोथिंबीर, पुदिना, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, लसूण, डाळ्या घालायच्यात आपल्याला यामध्ये. त्यानंतर धने, जिरे, हिंग, काळं मीठ, आमचूर पावडर, साधं मीठ आणि सगळ्यात शेवटी आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे आपली चटणी जास्त दिवस टिकायला मदत होते. तर आता आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, थोडंसं जाडसर काढायचं आहे. अशा प्रकारे आपली भेळची चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण एका डिशमध्ये सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता, झटपट अशी आपली सुकी भेळची चटणी तयार झालेली आहे. यापासून तुम्ही अर्जंटमध्ये भेळ बनवू शकता. तुम्हीसुद्धा नक्की एकदा अशा प्रकारे अशी चटणी करून बघा. आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.